नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हिंदू मुसलमान ऐक्य दर्शवणाऱ्या इफ्तार पार्टीचे मस्तान नाका येथे आयोजन. शांतता आणि सांप्रदायिक सौहार्दाची भावना वाढविण्यासाठी आणि ती बळकट करण्यासाठी आज मौलाना अब्दुल हक यांच्यातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. मस्तान नाका येथे मुंबई अहमदाबाद महामार्गावरील कुमार पार्क हॉटेलमध्ये या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. अशा प्रकारे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून इफ्तार पार्टीचे आयोजन करणे ही चांगली कल्पना आहे, कारण ती विविध धर्माच्या लोकांना एकत्र आणते आणि एकोपा वाढवते, अशी भावना यावेळी अब्दुल हक यांनी व्यक्त केली. दुआ करो हमारा भारत फिर से महान बने, हर हिंदू विवेकानंद और हर मुसलमान कलाम बने. या इफ्तार पार्टीत मुस्लिम बांधवांसह हिंदू बांधव तसेच विविध क्षेत्रांतील मान्यवरांची उपस्थिती होती. आज सायंकाळी सात वाजता रोजे सोडण्याची वेळ होती. त्यानुसार मनोर, मस्तान नाका, टाकवहाळ या परिसरातील तरुण वर्ग, मौलाना तसेच प्रतिष्ठित नागरिक कुमार पार्क हॉटेलमध्ये अगोदरच जमले होते. सर्वांनी शांततापूर्ण वातावरणात खजूर खाऊन उपवास सोडला. यावेळी रोजा सोडण्यासाठी लज्जतदार पदार्थांची रेलचेल होती. थंड पाणी व मँगो ज्यूसचे बॉटल रोजेदारांना दिले जात होते. इफ्तारमध्ये चिकन भुजिंग, पकोडे, हलवा आदींसह संत्री, केळी, खरबूज या फळांचीही रेलचेल होती. रिपोर्टर खलील अहमद पटेल, palghar क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.